नमस्कार, मी Jyotsna Mavle, as a empowering life coach, healer and counsellor. आशा आहे तुम्ही सगळे छान आहात, सगळ्या गोष्टी सगळे छान करत आहात आणि माझे सगळे व्हिडिओज बघून तुम्हाला त्याचा फायदा होत आहे. आज परत एक नवीन व्हिडिओ घेऊन. तुम्हाला माहिती आहे पॅरेंट्स, आपण कुठेतरी अननोईंगली न कळत आपल्या मुलांशी भांडत असतो. ते कसं? आपण बऱ्याच वेळेला त्यांना इन्स्ट्रक्ट करत असतो, असं बसू नको, असं खाऊ नको, असं करू नको, इथे जाऊ नको, हे असं ठेवायची गोष्ट नाही आहे, हे असं लिहायचं नाही, ते तसं करायचं नाही. बऱ्याच गोष्टी फक्त आपण त्यांना इन्स्ट्रक्ट म्हणजे सूचना देत असतो, त्या पण नकारार्थी. आणि काय होतं माहिती आहे या गोष्टींमुळे, जर आपण हे कंटिन्युअसली असं करत असू, त्या मुलांना कुठेतरी वाटतं आम्ही कुठल्याच गोष्टीसाठी चांगले नाही आहोत. त्यांचा कॉन्फिडन्स, आत्मविश्वास हा कुठेतरी खूप डाऊन होतो. त्यांना लक्षातच येत नाही की अरे मी चांगलं काय करतोय. मग माझे पॅरेंट्स जर मला सारखं सारखं हे नको, ते नको, असं नको, तसं नको फक्त इन्स्ट्रक्ट करतायत, तर काय होतंय? त्यांना खूप फ्रस्ट्रेटेड वाटतं, त्यांना इरिटेट होतं, त्यांना डिप्रेस्ड होतात ते लोक. सो ह्या सगळ्या गोष्टी जर आपल्याबरोबर पण झाल्या तर आपण पण होऊ. मग आपण ह्या मुलांचा विचार का नाही करत? न कळत आपण फक्त त्यांना इन्स्ट्रक्ट का करत असतो? हे असं नको करू, ते तसं. तुम्हाला मान्य आहे, तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे, पण तुम्ही असं जाऊ नका, थोडं फिरवून सांगा त्यांना, बाळा हे असं असं करून बघ रे, ते तसं करून बघ रे, हे करून बघा. यामुळे तुमच्या पाल्यामध्ये कॉन्फिडन्स म्हणजेच आत्मविश्वास वाढेल, त्यांना कुठेतरी आनंदही वाटेल, त्यांना कुठेतरी वाटेल माझे मम्मी पप्पा माझ्यासोबत आहेत, त्यांना कुठेतरी जाणवेल की माझ्या मम्मी पप्पांना माझी खूप कदर आहे, ते फक्त माझ्या चांगल्याचा विचार करतायत, ते जरी ओरडले तर चांगल्यासाठी कधीतरी ओरडतायत. फक्त माझी ते रिक्वेस्ट असेल, ज्या वेळेला तुम्ही त्यांना ओरडताय, ज्या वेळेला तुम्ही त्यांना नाही म्हणताय, ते का नाही म्हणताय, कशासाठी नाही म्हणताय, त्याचा थोडा विचार करा. ते खरंच योग्य आहे का? का कंटिन्यूस फक्त नाही नाही म्हणणं, इन्स्ट्रक्ट करणं योग्य आहे का? त्यांना असं कधीच नको वाटायला आम्ही कुठल्याच गोष्टीसाठी चांगले नाही आहोत. हे खूप अवघड होऊन जाईल. सो माझी ही रिक्वेस्ट आहे, तुम्ही हे करून बघा. थोडंसं सरळ जाऊ नका, थोडंसं फिरून फिरून थोडं त्यांना सांगा, त्यांच्यात आत्मविश्वास वाढेल, त्यांना आनंदी वाटेल आणि ते नक्कीच तुमचं ऐकतील जेव्हा ते तुमच्याशी कनेक्ट होतील. नाहीतर मग तुम्ही कितीही सांगितलं तरी त्यांच्या डोक्यावरून पाणी जाणार आहे, ते अजिबात लक्ष देणार नाही तुम्हाला काय सांगायचं आहे. तुम्ही आवाज देत राहाल, मग तुम्हाला वाटेल हे ऐकत का नाही, मी एवढा वेळ सांगतोय, कारण तुम्ही कनेक्ट नाही आहात. कारण त्यांना सारखं वाटतंय मला फक्त इन्स्ट्रक्शन्स मिळत आहेत. तर मग हे करून बघा काय होत आहे. आणि विसरू नका माझा सिक्रेट मंत्र फॉलो करायला, तो म्हणजे रोज 2 वेळा तुमच्या पाल्याला घट्ट मिठी मारा आणि सांगा, बाळा रे तू मला खूप आवडतो, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. धन्यवाद.